नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. आई गेले बाबा गेले कोणी ना कोणाचे, अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. आई गेले बाबा गेले कोणी ना कोणाचे, अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. कोणाकडे जाऊ देवा तूच मार्ग दावरे, कोणाकडे जाऊ देवा तूच मार्ग दावरे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असे वाटते मला पंढरीला जावे, संताच्या मागे मागे भजन करावे. असे वाटते मला पंढरीला जावे, संताच्या मागे मागे भजन करावे. तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे, तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. शिवदास सांगे संताची वाणी, चंद्रभागा आई माझी पिऊ तिचे पाणी. शिवदास सांगे संताची वाणी, चंद्रभागा आई माझी पिऊ तिचे पाणी. अमृताचा एक घोट मला तू पाज रे, अमृताचा एक घोट मला तू पाज रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे.
नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. धन्यवाद.